नमस्कार, माझे नाव शरयू नरेश शेलार. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानगाव. मी तुम्हाला मराठीची कविता म्हणून दाखवणार आहे. धडा सातवा, धूळ पेरणीला. ऐका, म्हणा, वाचा. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, येऊन एकदी दिवस जाचक, येऊन एकदी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक, कासावीस डोळे बनले चातक, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेलं आबूट दूर दाटणीला, आलेलं आबूट दूर दाटणीला, मिळता डोळ्यांना मेधूट इशारे, मिळता डोळ्यांना मेधूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. कवी आहे अशोक चैती कोळी. धन्यवाद.